कसलीही मनात शंका ठेवू नका, शिवसेना सांगलीतून लढेल व जिंकेलही, असा विश्वास शिवसेना ठाकरे गटाचे सांगली लोकसभा संघटक डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी सांगलीमध्ये व्यक्त केले. सांगलीमधील मंगल कार्यालयामध्ये आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाला समन्वयक प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, जिल्हाप्रमुख संजय विभूते, माजी जिल्हाप्रमुख बजरंग पाटील, संघटक दिगंबर जाधव, प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, युवा सेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील, तानाजी सातपुते यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेसकडून सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आग्रही भूमिका घेत दबावतंत्र वापरले जात आहे. या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांचे विचारमंथन झाले. महाविकास आघाडीचा जो काही निर्णय असेल त्याची वाट पाहू. शिवसेनेची उमेदवारी घोषित झाल्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीसह सहकारी पक्षांना विश्वासात घेऊन काम करू, असा ठराव यावेळी करण्यात आलेला आहे.
स्वतः उभा राहिले, स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःला सिद्ध केलंय आणि आता ते या मैदानात उतरले. त्यामुळे आपल्याकडे सगळ्यात मोठी सकारात्मक गोष्ट कुठली असेल तर सगळ्यात महत्त्वाचा भाग तो आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर प्रामुख्याने लक्षात ठेवा की आता निवडणुकीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती बी एल ए आणि बी एल ओ. ही लोक ह्या जागा भरणं, त्याच्या याद्या तयार करणं. जिल्हा प्रमुखांनी परवा सांगितलं की बऱ्यापैकी याद्या त्या तयार आहेत, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की राजकारणात स्वतःच्या सावलीवर सुद्धा कधी विश्वास ठेवू नये असं आर्य चाणक्य म्हणतात. माणसांचं सोडा, सावलीवर सुद्धा स्वतःचा विश्वास ठेवू नये. त्यामुळे कुणावर अवलंबून राहिलोय, कुणावर विसंबून राहिलोय, त्याला सांगितलंय नाही तो करतो म्हटलाय, या गोष्टीत कुणीही रमू नका. स्वतः फील्डवर जाऊन, स्वतः ग्राउंडवर जाऊन, स्वतः माणसांपर्यंत पोहोचून त्या याद्या तयार करणं हे आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. आणि दुसरी महत्त्वाची टीम आपल्याला बनवायची आहे की मतदाराला मतदान केंद्रापर्यंत आणणं, नंतर त्याचा तो त्याच्या सद्विवेक बुद्धीनं निर्णय. गेल्या आठवड्यामध्ये चंद्रहारजी ज्यावेळी मातोश्रीवर आमची बैठक झाली आणि त्यात ज्यावेळी हा चर्चेला विषय आला त्यावेळी मी साहेबांना एकच शब्द दिला होता, जर सांगलीची जागा साहेब आपल्याकडे आली तर आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीने आपल्याला शब्द देतो, सांगलीचा खासदार आपलाच असेल. त्यामुळे खरं तर सगळ्यात मोठी जबाबदारी ही आपण मागून घेतलेली आहे. साहेबांना दिलेला शब्द आता खरा करणं ही आपली सगळ्यात मोठी प्राथमिकता आणि सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे. खरं तर महाविकास आघाडीच्या चर्चा बैठका सुरू आहेत, पण एकूणच जे काही संकेत द्यायचे ते पक्षप्रमुखांनी दिलेले, त्यामुळे एक गोष्ट फक्त आपण लक्षात घेतली पाहिजे. आज देशाच्या राजकारणाची स्थिती जर बघितली तर आपल्या काही गोष्टी सहजपणे लक्षात येतील. आज शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे, सर्वसामान्य माणसाची अवस्था काय आहे, म्हणजे साधा विचार जर आपण केला तर दोन हजार साली सोयाबीनचा दर सहा हजार रुपये होता. आज दोन हजार चोवीस साली सोयाबीनचा दर चार हजार पाचशे रुपये आहे. दोन हजार चौदा साली सोयाबीनचं तेल साधारण चोपन्न रुपये होतं, आज सोयाबीन चार हजार पाचशे आहे, पण सोयाबीनचं तेल मात्र एकशे दहा रुपये किलो आहे. म्हणजे तेलाचे दर वाढले पण शेतकऱ्याला सोयाबीनचे भाव मात्र वाढून मिळाले नाहीत. गेल्या वर्षी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळी सोयाबीनचा दर अकरा हजार रुपये होता आणि आज मात्र त्याच सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये दर मिळतोय. मग जर आपण विचार केला की चंद्रहारजी एका एकरामध्ये शेतकऱ्याला साधारणपणे पाच क्विंटल सोयाबीन मिळतं, जर अकरा हजार रुपये क्विंटल सोयाबीन असतं तर अकरा पंच म्हणजे पंचावन्न हजार रुपये त्याला एका एकरात मिळाले असते, पण आज चार हजार पाचशे रुपये आहे. म्हणजे साधारणपणे आपण पाच हजार जरी धरले तर पंचवीस हजार रुपये त्याला मिळाले, म्हणजे तीस हजार रुपये त्याचं फक्त एकरी नुकसान झालं. एका शेतकऱ्याकडे जर पाच एकर जमीन असेल तर पाच त्रिक पंधरा म्हणजे दीड लाखाचं नुकसान एका सीझन मध्ये शेतकऱ्यांचं झालं. आणि हे सरकार टीव्हीला जाहिराती सांगतंय की किसान सन्मान निधी दोन हजार रुपये, म्हणजे एकीकडे शेतकऱ्याचं दीड लाख रुपये बुडवायचे आणि दुसरीकडे शेतकऱ्याला दोन हजार रुपये द्यायचे आणि आम्ही काहीतरी केलं हे दाखवायचं. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये दररोज दहा ते बारा शेतकरी आत्महत्या करतायत, ही सगळ्यात मोठी आमची वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आज इथल्या बेरोजगारीचा प्रश्न तिकडे आहे. चंद्रहारजी आपल्याकडे तरुण वर्ग मोठ्या आशेनं पाहतोय. गेले काही दिवस आपण अत्यंत उत्तम पद्धतीचे कार्यक्रम घेतले. कोरोनाच्या काळात महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये रक्ताची कमतरता होती, त्या कमतरतेला समोर ठेवून आपण रक्तदानाचा मोठा यज्ञ इथे उभा केला. बैलगाडा शर्यतीचा आपण काम चालू केलं, आपलं काम चालूच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आपण शेतकऱ्याचा मुलगा म्हणून ज्यावेळी म्हणता त्यावेळी शेतकऱ्यांच्या प्रश्नाची दखल घेणं आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरची उत्तर आता निर्माण करणं ही आपली सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. पण त्याहीपेक्षा तरुणांचे प्रश्न आज सगळ्यात महत्त्वाचे आहेत. आज दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की सांगली जिल्ह्यातला सगळा शिकलेला तरुण हा पुणे आणि मुंबईला जातो, म्हणजे शिकतात इथं, नोकऱ्या करायला मात्र बाहेर जातात. म्हणजे आमच्या पोरांची बौद्धिक संपदा आणि शैक्षणिक संपदाचा वापर आपल्या जिल्ह्यासाठी अजिबात होत नाही, ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. त्यामुळे रोजगाराचा प्रश्न हा जो सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा आहे तो सोडवणं हे सगळ्यात महत्त्वाचा आपला अग्रक्रम आहे. शिवसेनेची स्थापनाच मुळात मराठी माणसाला नोकऱ्या देण्यासाठी झाली.
आज शिवसेना त्या तरुणांसाठी, बेरोजगारांसाठी झटते. आज बेचाळीस टक्के महाराष्ट्रामध्ये बेरोजगार तरुण आहेत. बेचाळीस टक्के पोरांच्या हाताला कामच नाही. व्यवसाय उद्योग करावा तर त्याला कर्ज मिळत नाही, भांडवल नाही. परवा एक तरुण बँकेत गेला आणि बँकेच्या मॅनेजरला म्हणला, मला एक कोटीचं कर्ज पाहिजे. मॅनेजर म्हणला देऊन टाकू, पण तारण काय ठेवणार? तो म्हणला तारण म्हणजे नाही नाही गॅरंटी काय देणार? तसा तो तरुण म्हणला मोदीजींनी गॅरंटी दिली की आता मी आणखी वेगळी काय गॅरंटी द्यायची? ते म्हणतायत ना मेरा भारत मेरा परिवार, त्यांनी आमची गॅरंटी घेतली, मग तीच गॅरंटी धरा की तारण. आज परिस्थिती अशी आहे. त्यामुळे एकीकडे नुसत्या घोषणा आहेत, नुसती आश्वासन आहेत, पण आज दुसरीकडे परिस्थिती काय आहे? गेले काही दिवस आपण जर टीव्हीचं स्क्रीन बघत असाल, दर पाच मिनिटाला जाहिराती आहे. दर पाच मिनिटाला साधारणपणे नॅशनल चॅनलला जर एखादी जाहिरात द्यायची झाली तर अठ्ठावीस सेकंदासाठी किमान पाच ते पन्नास लाख रुपयाचा दर आहे. एका एका चॅनेलला साधारणपणे पन्नास कोटी रुपये दिवसाचा जाहिरातीचा खर्च आहे. अशा तीनशे मुख्य चॅनेलला जाहिरात दिली जाते, म्हणजे पाच त्रिक पंधरा, साधारणपणे पाचशे ते सहाशे कोटी रुपये रोजचा जाहिरातींवरचा खर्च आहे. ही सगळ्यात मोठी आत्ताची वस्तुस्थिती आहे. एवढा खर्च जर आमच्या शेतकऱ्यांचं कर्जमुक्तीसाठी वापरला असता तर आज महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला शेतकरी कर्जमुक्त झाला असता. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आपण जर उत्तम काम केलं असतं तर आपल्याला जाहिरात करायची गरज पडली नसती. ही सगळ्यात मोठी, पण त्यांनाही माहिती आहे खाली काय परिस्थिती आहे. त्यामुळे नुसता जाहिरातींचा भडीमार चाललाय, पण जनता सुज्ञ आहे, जनता सावध आहे. गेले दीड वर्ष महाराष्ट्रामध्ये जे झालंय ते कुणालाही मान्य नाही, कुणालाही पसंत नाही. म्हणजे पूर्वीच्या काळी मतं पळवली जायची, नंतरच्या काळात मतपेट्या पळवल्या जायला लागल्या, नंतर आमदारच पळवायला लागले आणि आता तर पक्षच पळवून घेत आहेत. त्यामुळे लोकशाहीचं नेमकं चाललंय काय हा सगळ्यात मोठा चिंतेचा आणि चिंतनाचा विषय सर्वसामान्य माणसाच्या मनात आहे. लोकशाहीचं रक्षण आम्हाला करायचं आहे. खरं तर या देशातल्या प्रत्येक नागरिकाला मताचा अधिकार देणारी ही सामर्थ्यवंत लोकशाही समर्थ करणं हे इथल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. त्यामुळे सगळ्यात मोठी लढाई आहे ती आमची त्यासाठी आहे. आदरणीय उद्धवजी ठाकरे आज महाराष्ट्रभर फिरतायत, जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं जागोजागी जात आहेत. आज आणि उद्या सुद्धा ते वाशिम आणि यवतमाळच्या दौऱ्यावर आहे. हे सगळं कशासाठी चाललंय, का चाललंय, तर सर्वसामान्य माणसांसाठी चाललंय. शिवसेना कायमच सर्वसामान्य माणसासाठी लढत राहिली आहे आणि ती लढतच राहील. शरण जाणं आमच्या रक्तातच नाही हे शिवसेनेनं वेळोवेळो आणि जागोजागी सिद्ध केलंय. जे जनतेच्या हिताचं आहे, जे सर्वसामान्य माणसाच्या हिताचं आहे, जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे, त्यासाठी शिवसेना लढत राहिली. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. खरं तर मगाशी विभुते बापूंनी उल्लेख केला की चंद्रहारचे तुम्ही अत्यंत योग्य पक्षात आला, कारण आक्रमक म्हणूनच शिवसेना ओळखली जाते आणि आक्रमक म्हणूनच तुमच्याकडे पाहिलं जातं. पण ही आक्रमकता शिवसेनेनं आणि आपणही कायम सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी आणि भल्यासाठी वापरली, ही गोष्टही आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे एकंदरच सगळ्या गोष्टींचा विचार केला तर आज जनताच परिवर्तन करायच्या मानसिकतेत आहे. त्यामुळे खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी असं म्हणाले होते की भले जरी सगळे नेते विकले गेले तरी माझं संविधान सुरक्षित.
माझ्या सांगली जिल्ह्यातली माझी सहकारी बांधूंना घेऊन मला इथं येऊन रक्तदान करायचं आहे. त्यांना तो पहिल्यांदा उपक्रम लक्षात आला नाही. ते म्हणजे नेमकं काय करायचंय तुम्हाला? मला एवढंच करायचं म्हणजे की सांगली जिल्ह्यातले एक हजार युवक घेऊन मी दिल्लीच्या आर्मी हॉस्पिटलमध्ये येणार आणि रक्तदान करणार आणि हा मेसेज पूर्ण भारतभर जाईल आणि त्यामुळं प्रेरित होऊन अनेक राज्यातनं ट्रेन चालू होतील, जे ट्रेन भरून घेऊन येणार म्हणून सांगितलं. मग त्यांनी म्हटलं ठीक आहे, तुम्ही जावा, तुम्हाला एक पंधरा दिवसात तुम्हाला मेलद्वारे कळवतो. परत पंधरा दिवसानंतर मी दिल्लीला गेलो तर त्यांनी मला संमती दिली की तुम्ही या. पण सर त्या पंधरा दिवसाच्या काळामध्ये त्यांनी माझी एवढी माहिती घेतली की माझा जन्म खरोखर भारतातला आहे, वडिलांचा जन्म कुठला आहे, कारण देश स्वतंत्र झाल्यापासून हा पहिल्यांदा उपक्रम तुम्ही करताय म्हणजे. देश स्वतंत्र झाल्यानंतर एक हजार दीड हजार मुलं आर्मी कॅम्पसमध्ये पहिल्यांदा येणार आहेत म्हणजे. त्यामुळे तुमची एवढी सखोल माहिती घेऊन तुम्हाला आज एक तुम्ही खेळाडू आहे, तुमचं सामाजिक क्षेत्रातलं काम बघितलं, त्यामुळे तुम्हाला आम्ही ही परवानगी देतो. ऑफिशियल आर्मीचं पत्र आपल्या फाउंडेशनला आलं ते मी सोशल मीडियावर टाकलेलं सुद्धा आहे ते. त्यामुळे अशा अनेक उपक्रमाच्या माध्यमातून मी आज लोकांसमोर जाण्याचा प्रयत्न करतोय, कारण उद्या तुम्हाला हाही पण विचारलं जाणार आहे की तुमचा उमेदवार नेमकं कोण आहे, काय केले आजपर्यंत त्यानं. तर आज मला हे काही सांगता येत नाही की मी कुठल्या तरी पुलाचं उद्घाटन केले किंवा रस्ता केला हे मला सांगता येत नाही, पण लोकांच्यात जाऊन मिसळून मी काम करू शकतो. आता परवा बैलगाडी स्पर्धा झाल्यानंतर सर सात तीन ते साडेतीन लाख लोक त्या बैलगाडी स्पर्धेला होती. पण लगेच दुसरे चालू केले काय काय जणांनी की बैलगाडी स्पर्धा घेऊन कुठे मतं मिळतील का. तर मला एवढंच सांगायचं, त्यावेळेस पण सांगितलं, आज पण एवढंच सांगायचं की बैलगाडी स्पर्धा घेतली म्हणजे मतदान मिळत नाही, पण मी कुठलंही काम हातात घेतलं तर शेवटपर्यंत नेऊ शकतो हे मी दाखवायचं होतं मला. मी निष्क्रिय नाही, मी काहीतरी करू शकतो हे मला दाखवायचं आणि हे मी दाखवण्यात मला यश आलं. खरं तर गेली वर्ष दोन वर्ष झालं सर मी नुसताच फिरत होतो. रात्री अकरा बारा जरी वाजले, संध्याकाळी सातचं जरी लग्न असलं, नवरा नवरी घरात जरी गेली तरी दहा साडे दहा वाजता बाहेर काढायचं त्यांना.
बट त्यांनी स्वतः येऊन नवरदेवाला पत्रिका दिलेली असली, त्याला शब्द दिलेला असतो, येणार मी लग्नात तुझ्या. आता आपल्या भाषेत शब्द बदलला काय पुढचं ती म्हण आहे, तशी त्या म्हणीत आपण कुठं बसलो नाही पाहिजे. म्हणून रात्री अगदी बारा बारा वाजता सर माझ्या रात्री पोस्ट पडायचा. आणि खरंच माझ्या ह्या सगळ्या फिरण्याला शिवसेना पक्षानं जो आधार दिलाय तो बापू मी आयुष्यभर विसरणार नाही. कारण आज प्रत्येक जण विचारायचं की पक्ष कुठला, फिरताय तुम्ही सगळं करताय, पक्ष कुठला. आणि आज पक्ष निवडून उमेदवाराची घोषणा होणं म्हणजे माझ्यासाठी बापू ही मी आयुष्यात पक्षाचे ऋण कधी विसरू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तसली काय मनात शंका बाळगू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये खरं तर विशाल दादा असतील, आदरणीय विश्वजित कदम साहेब असतील, आता चालू आहे काँग्रेसला सुटणार, तर मला कुणाला काही बोलायचं नाही म्हणून आदेश पण नाही. त्यांनी जरा बापूंनी सांगितले शांत राहायचं, शेवटपर्यंत शांतच राहा बापू, काळजी करू नका तुम्ही, फक्त ठराविक मर्यादेपर्यंत. त्यानंतर पैलवान आणि शिवसेना एकत्र आल्या, त्यामुळे परत विचारानं बापूंनी निरोप दिलेला आहे, माझ्या वतीने निरोप दिलेला आहे, सगळ्यांना निरोप दिलेला आहे. बरोबर बापू? चंद्रहार पाटलाच्या समोर लढत असताना विचारानं लढा, दुसऱ्या कुठल्या भानगडीत पडू नका, कारण ते आम्ही कुठंच तुम्हाला आवरणार नाही, कुठल्याही गोष्टीत तुम्हाला कमी नाही. त्यामुळे ह्या गोष्टीची आपण पण पालन करू. आपल्याला आज जो विश्वास दाखवलाय आदरणीय उद्धव साहेबांनी, त्या विश्वासास कुठेतरी आपण पात्र होऊया. आजपर्यंत सांगली लोकसभा कधीही शिवसेना लढवलेली नाही, पण आज आपण महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या मदतीनं, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांच्या मदतीनं आज मला आत्मविश्वास आहे की शंभर टक्के आपण ही जागा जिंकू आणि उद्धव साहेबांनी जो विश्वास आपल्यावर दाखवलाय त्या विश्वासाचा आपण पात्र राहू. सर, मला आपण परवा मातोश्रीवरून आल्यानंतर अनेक जणांनी समक्ष बोलवून घेतलं, म्हणजे अगदी काँग्रेस, राष्ट्रवादी असेल, बीजेपीच्या लोकांनी सुद्धा बोलवून घेतलं. दिलाय उद्धव साहेबांनी शब्द दिलाय, राऊत साहेबांनी शब्द दिलाय, पण मध्यस्थी कोण आहे म्हणजे कोणतरी असेल असा खमक्या माणूस की ज्याच्यामुळं हा शब्द शंभर टक्के खरा ठरणार आहे. मी त्यांना एवढंच सांगितलं, आदरणीय उद्धव साहेबांच्या आणि माझ्यामध्ये मातोश्री हे मंदिर आमचं मध्यस्थी आहे. त्या मंदिरातून आलेला शब्द कधीही खोटा होणार नाही, त्यात बदल होणार नाही. त्यामुळं मला इथं पत्रकारांच्या माध्यमातून सांगायचंय की हा शब्द मागं जाणार नाही, ही जागा शिवसेनाच लढवणार.
एवढा मी आज तुम्हाला ठाम विश्वास देतो. आज सर्वजण इथं आलात आणि आज खरोखर मी नवीन आहे शिवसेनेमध्ये, सगळ्यांनी माझ्या काय चुकबूल झाल्या इथून पुढे सुद्धा तर मला एक आपला आपला भाऊ, लहान मोठा भाऊ म्हणून सांभाळून घ्या एवढीच विनंती करतो आणि सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय.